आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
तर आज शिवप्रतिष्ठानच्या वतीने करंजाडे सेक्टर 4 मध्ये खेळ पैठणीचा हा कार्यक्रम राबवला होता. तर आजच्या ह्या कार्यक्रमात तुम्ही काय बोलाल? कसं वाटलं कार्यक्रम तुम्हाला?
चांगला वाटला.
असे कार्यक्रम दरवर्षी राबवले गेले पाहिजेत का?
हो, राबवले पाहिजे.
नक्कीच. वहिनी, काय बोलाल?
शिवप्रतिष्ठानतर्फे हा जो कार्यक्रम यांनी राबवला, गेल्या वर्षी पण खूप सुंदर पद्धतीने साजरा केला ह्यांनी आणि असेच वेगवेगळे ऍक्टिव्हिटी आमच्या बायकांसाठी यांनी करावी आणि इथून पुढेही यांनी असाच हा कार्यक्रम चालू ठेवावा. याच्यात खूप आनंद भेटतो आम्हाला खेळून.
नक्कीच, खूप चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स आहे स्त्रियांकडून, कारण की खरोखर मागील अनेक वर्ष करंजाडे सेक्टर 4 मध्ये खूप चांगल्या प्रकारे शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून येथे कार्यक्रम राबवले जातात. आज आपण प्रत्यक्ष अध्यक्ष आहेत सत्यजित पाटील साहेब, आपण त्यांना विचारूया. साहेब, काय म्हणाल आपण आजच्या कार्यक्रमाबद्दल?
शिवप्रतिष्ठान यांच्यामार्फत गेली 1.5 वर्षापासून करंजाडेमध्ये अनेक ऍक्टिव्हिटी करण्यात आल्या आहेत. तरी पण दरवर्षाप्रमाणे आज यंदाही कोजागिरी पौर्णिमेनिमित्त एक महिलांसाठी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम पूर्ण सेक्टर 4 मध्ये आपण ठेवलेला होता. त्या संदर्भात सांगायचं म्हणजे जे 2 पैठणी होत्या आणि 2 विनर आपण काढलेले आहेत आणि अनेक ऍक्टिव्हिटीज शिवप्रतिष्ठानमध्ये करंजाडेमध्ये घेतल्या जातात आणि करंजाडेमध्ये शिवप्रतिष्ठानचं नाव आता पनवेल तालुक्यामध्ये पूर्ण पसरलेले आहे. कारण ज्या आमच्या सामाजिक कार्यामध्ये ज्या आम्ही ऍक्टिव्हिटी ठेवतोय त्या भविष्यात सर्व लोकांपर्यंत पोहोचण्याचे काम आमच्या शिवप्रतिष्ठानमध्ये तर्फे होत असतं. तरी यंदा येणाऱ्या आता दिवाळीमध्ये पण एक आमचा प्रोग्राम होणार आहे, दिवाळी संध्या म्हणून एक कार्यक्रम. तरी मी करंजाड्यातील तमाम नागरिकांना एक विनंती करते की तुम्ही पण दिवाळी संध्या या कार्यक्रमाला नक्की या आणि आमच्यावरती जे प्रेम आहे ते असंच सुरू ठेवा. धन्यवाद.
नक्कीच, खूप चांगला उपक्रम आहे. दिवाळी संध्या देखील हा कार्यक्रम आता करंजाडे शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवत आहे.